महड ताकई रस्त्यावरील खड्डे भरले, जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील यांच्या प्रयत्नांना यश. खोपोली पेन रस्त्यावरून महड गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर वन विभागाने डांबरीकरण करून न दिल्यामुळे खड्डे पडले होते. जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील यांनी वन विभागाकडे सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे बुधवारी JM Mhatre infra यांनी खड्डे भरले असून अनेक दिवसांपासून प्रलंबित प्रश्न नरेश पाटील यांनी मार्गी लावल्यामुळे नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. महड गावातून ताकई फाट्याला जोडणारा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत आहे. हा रस्ता पेन खोपोलीला जोडणारा रस्ता आहे. महडमध्ये वरद विनायकाच्या दर्शनासाठी एक्सप्रेसवे किंवा अलिबागवरून येणारे भाविक येथूनच जातात. याशिवाय पुंडलिकाच्या मंदिरात दशक्रिया विधीसाठी दररोज लोक येत असतात. रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, पादचाऱ्यांना चालताना तारेवरची कसरत करावी लागत होती. अंदाजे अर्धा किलोमीटर रस्ता वनविभागाच्या हद्दीत आहे. रस्त्याचे डांबरीकरण करण्यास वनविभाग परवानगी देत नसल्यामुळे अनेक वर्ष वाहन चालकांना खड्ड्यातून प्रवास करावा लागत होता. यंदा तर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.